जयसिंगपुरात क्रांती चौकात फटाके फोडून साखर वाटून कर्जमाफीचा आनंदोत्सव साजरा. भाजप सरकारकडून घेण्यात आलेल्या अल्प व मध्यम भूधारक शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफीला तत्वतः मान्यता दिल्याबद्दल आज जयसिंगपुरात भाजपाच्या जयसिंगपूर शाखेच्या वतीने क्रांती चौकात साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाजप सरकारने लोकहिताचा निर्णय जाहीर केला. भाजप हे कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. सरसकट कर्जमाफी झाली असून पुढील काळात शेतकऱ्यांना पीक कर्ज आवश्यक असल्यास तात्काळ उपलब्ध होणार असल्याची माहिती जयसिंगपूर भाजपाच्या वतीने देण्यात आली. कर्जमाफी झाल्याबद्दल साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपाचे जयसिंगपूर शहराध्यक्ष मिलिंद भिडे, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, राजेंद्र दायंगडे, बबन बणे, सुस्मित खोंद्रे यांच्यासह भाजपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
काल देवेंद्र देवेंद्र फडणवीस सरकारने जी कर्जमाफी केली शेतकऱ्यांची, त्या प्रित्यर्थ आज आम्ही जयसिंगपूर शहरमध्ये जयसिंगपूर भाजप मंडळाच्या वतीनं सर्व लोकांना साखर वाटून ह्या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी इथे एकत्र जमलेला आहे. तर ह्या सरकारचा नक्कीच असा प्रयत्न असेल की कर्जमाफीपेक्षा कर्जमुक्ती हा नक्की प्रयत्न असेल आणि प्रत्येक वेळेला ही शेतकऱ्यांची जी कर्जाची जी त्याच्या पाठीमागे लागलेली आहे ते एकदा बंद करायचा प्रयत्न ह्या सरकार करून शेतकऱ्यांना पूर्णपणे सक्षम करण्याचा प्रयत्न या आमचं हे सरकार नक्कीच करेल, याबाबत कुठलीही शंका नाही. आणि त्याबाबतीत त्याबाबतचे सर्व सर्व प्रश्न आणि सर्व जे काही त्यांच्या अडचणी असतील त्या सोडवून त्यांना सक्षम करून हा जो ज्याची ज्या शेत शेतीवर आपली भारताची अर्थव्यवस्था पूर्ण अवलंबून आहे त्या माणसाला सक्षम करण्याचं काम हे नक्कीच सरकार करेल.